मनोज जयांग पाटील यांच्या आंदोलनात तुम्ही खंडे समर्थक म्हणून काम केलेले मात्र आज तुम्ही त्या आंदोलनाला विरोध करताय करतायमके हे विरोध करण्याचे कारण काय अकरा महिने झाले आंदोलन चालू आहे त्याच्यातले त्याच्यात नऊ महिने झाले अंतरावलीमध्ये आंदोलन चालू आहे आंदोलन जे अगोदर चालू होतं ते आरक्षणासाठी चालू होतं आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी बाजूला पडत तो राजकारणाकडे गेला आणि राजकारणाकडून तो आता कुठेतरी जातीयवादाकडे आहे आणि गावागावातला जाती असं जा लोक बिघडलं आहे गाव त्याच्यासाठी आम्ही पाहिलं आहे की ह्या लोकसभेला कितीही त्रास झाला आणि गावातले लोक आज एकमेकाशी बोलत नाही आहे आणि आरक्षणाचा जो मुद्दा होता तो मागे पडत चाललाय तर आम्हाला असं वाटतं कुठंतरी हे थांबायला पाहिजे कुठंतरी गावातल्या लोकांचं समाजाचं जे हे भान त्यांचं हे समा भावना समजून घेतल्या पाहिजे की काय आहे आपला रेटा बरोबर आहे आपली मागणी बरोबर आहे पण त्याची तरी आपण पद्धत वगैरे बदलायला पाहिजे आपल्या याच्यातून बाकीच्यांना त्रास होता कामा नाही कारण आपल्याला समाजात राहायचं आहे आणि समाजात सलोखा बिघडू देता नाही येऊ नये असं मला वाटतं प्रत्येकाने काल जारंगे पाटील यांनी असाही आरोप केलेला आहे की के तुम्हाला देवेंद्र फडणवीस आणि राज्यातल्या चार मंत्र्यांनी काहीतरी आर्थिक पुरवठा केला आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊ लागला त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही सध्या योग्य वेळ आल्यानंतर त्याच्यावर आता सच आहे आज तुम्ही निवेदन दिले त्या निवेदनातून नेमक्या तुमची दोन निवेदन तुम्ही या ठिकाणी दिले त्या दोन निवेदनातून तुमची नेमकी काय मागणी होती पहिलं निवेदन असं होतं की गावातलं वातावरण बिघडलंय जातीय सलोखा बिघडलाय गावातल्या लोकांनी सुरुवातीला सर्व समाजाने त्याला पाठिंबा दिलाय आजही आत्र दिवस ते लोक सेवा करतात पण कुठंतरी ह्या जातीय ते थोडेसे बाजूला गेलेत तर हे लोकांमधली नाराजी वाढली पण ते समोर येऊन स्पष्ट सगळ्यांशी बोलू शकत नाही आणि आम्ही ती हिंमत केली बरोबरला बरोबर आणि चूकला चूक बोलून दाखवण्याची के हिंमत केली की हे कुठेतरी थांबवा कारण गावागावातलं वातावरण बिघडलं आहे कीर्तनाला कोणी जायचं महाराज कुठला आला आहे त्यानुसार कीर्तनाला जाणाऱ्याची संख्या आजकाल तशी दिसायला लागली मग हे सगळ्याच ठिकाणी जर दिसायला लागले आज ज्या जयंत्या साजऱ्या व्हायला लागल्या तर त्या जयंती ज त्याच लोकांना बोलवलं जातंय बाकीच्या समाजाला बाजूला ठेवलं जातं आहे जा याच्यातून कुठं तरी जाती सलग वेळा तो, तो, तो बिघडता कामा नये कायदा व्यवस्थेचा प्रश्न होता कामा नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आणि गावात सगळेच मुलं शिक्षण घेत आहेत आत्ता दहावी बारावीच्या परीक्षा होत्या नीटच्या परीक्षा होत्या तुमचं जर बारा एक दोन वाजेपर्यंत जर रोज जर कीर्तन ते चालू असेल तर त्या मुलांच्या शिक्षणाचं काय गाव हे शक्यतो शेती हे त्यांचं मुख्य व्यवसाय आहे शेतकरी हा दिवसभर शेतातलं काम करून घरी येतोय आणि जर त्याला झोप मिळत नसेल त्याच्या रोजदारीवर जर अडचण येत असेल प्रत्येक ठिकाणी त्याला सगळ्या अडचणी फेस करावं लागत असतील लहान लहान मुलं आहेत रोज एवढी वर्द एवढ्या गाड्या पोलीस बंदोबस्त याच्यामुळे त्यांच्या मनावर परिणाम होत चाललाय निवेदन तुम्ही त्या निवेदन तुम्ही काय मागणी केलं ती आमची मराठा आरक्षण जी मागणी आहे ती प्रखरपणे आम्ही मांडतोय खरा मुद्दा काय होता की कुणबी नोंदी शोधणं आणि त्यानुसार आरक्षण देणं तर कुणबी नोंदी तुम्ही शोधतायत का सरकारने तुमची ती मागणी मान्य केली आहे तर हो ती मागणी मान्य केल्यानंतर तुम्ही कुणबी नोंदी सोडण्यासाठी काय प्रयत्न केले तुमच्या लेवलला तुम्ही शासनाच्या मागे किती लागले तुम्ही शिंदे समितीला निस्ती मुदत माडू त्याच्यामध्ये तुमच्या मराठवाड्यातले तज्ज्ञ लोक आहेत का आरक्षणाचा मुद्दा कोणाचा होता मराठवाड्यांचा आणि गरजवंताचा गरजवंत कोण आहे मराठवाडा आहे मग मराठवाड्याचा तुम्ही पहिला विचार करायचा सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या इतरातल्या समन्वयकांनी सांगितलं होतं की तुम्ही आधी घ्या नंतर आमचा विचार करा तर तो जर त्यावेळेस आरक्षण आज मिळालं असतं तर आपल्याला हा प्रश्न पन्नास टक्क्याच्या वरती सुटला असतं तर ते करावं सगळ्यात महत्वाचं आरक्षणाने निस्ता प्रश्न सुटणार आहे आरक्षणाच्या सोबत काय पाहिजे तर शिक्षणामध्ये सुविधा शिक्षण मोफत व्हायला पाहिजे नंतर जे क्लासे क्लासेस येते महागडे त्या क्लासेसमध्ये मराठा मुलांना सगळ्या समाजाच्या मुलांना पंचवीस टक्के जागा आरक्षित करा जसं तुम्ही खाजगी शाळांमध्ये करतायत त्यानुसार क्लासेसमध्ये पण करा नंतर व्यवसाय करण्यासाठी जी अण्णासाहेब पाटील महामंडळाची जी योजना आहे तिथं पंधरा लाखाची कर्ज मिळत आहेत तर त्याची मर्यादा वाढा त्याच्यासाठी तारण ज्या गोष्टी आहेत ह्या अटी आणि शर्ती शिथिल करा आणि शक्यतो नवीन नवीन कोर्सेस कुशल कामगार तयार करून त्याच्यातून रोजगाराच्या दो संधी मराठा समाजासाठी निर्माण कराव्यात अशी आमची प्रमुख माहिती मग उद्यापासून